वेळात सोडल्यावरती हा असा मस्त सुंदर रस्ता लागतो. तर आता कोलाडला बोललो आपण. सगळं तलाव जमलं इथे, पाणी किती आहे बघ. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच मुंबई गोवा हायवेची अवस्था आहे, तर पुढे काय होईल सांगू नाही शकत.
कुठे कुठे बटाटे मोठे झाले असतील ना, तर थोडंसं असं मॅशरने थोडं मॅश करायचं.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, वाजलेले आहेत 6:15 आणि आम्ही चाललेलो आज पनवेलला. तर पेरणी झालेली आहे, आता फोड सुरू होईल, कारण आता पाऊस रात्रीचा रेग्युलर सुरू झाला आहे. म्हणजे रोज हळूहळू जगायला लागला, म्हणजे आपली आवनं हळूहळू आता होतील पुढच्या 15 एक दिवसात. त्याच्या अगोदर मग फोड वगैरे सुरू होणार आहे. तर मी चाललो आहे पनवेलला आणि माझ्यासोबत येतो अण्णा. तर अण्णाची सुट्टी संपली आणि आम्ही चाललो आहे बाईकवरून आपल्या आई आले सोडायला. तर सकाळी लवकर उठले आम्ही 4 वाजता, सगळी तयारी केली आणि चाललो. जास्त सामान नाही, एकच बॅग घेतली कपड्यांची आणि आईने दिलेली थोडी भेट, खास करून चटणी भाकरी. आणि सकाळच्या वेळेत आम्ही चाललो आहे. तर आम्ही चाललो आहे इथून जेटीने. आम्ही एरवी जातो मंडणगड मार्गे, असं मानगाव करत, मंडणगड शेनाळे असं करत. तर आज आम्ही चाललो आहे जेटीने इकडून आमच्या वेशी बागमांडला जेटीवरून पुढे मग असं जाणार मसळा वगैरे करत डायरेक्ट मानगाव.
बसला.
तर ह्यावेळेस फर्स्ट टाईम चाललो आम्ही. या अगोदर मी स्कूटीने प्रवास केलेला आहे आपल्या पनवेलचा, 3-4 व्हिडिओ जास्त केलेत असं खास, ते पण एकट्याने. तर आता अण्णाच माझ्यासोबत असणार आहे आणि बघूया काय कसा प्रवास होतो आहे. तर चला, सकाळची वेळ, आमच्या कुलस्वामीच्याकडून दर्शन घेऊन आलो आहे. आई आहे, जरा लवकरच येतो आई, जाऊन येतो.
हो, सांभाळून जा आणि फोन बिन लावा.
हो हो, त्यामुळे काम कर, येतो, फोन करतो
चालेल.
हो.
आणि फोन रेंजमध्ये ठेव व्यवस्थित. चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
चला, बुवानी हेल्मेट घातला आहे कारण प्रवास लांबचा आहे, तर एक 200 किलोमीटर होईल आसपास.
हो.
चलो येतो आहे चल.
चला. हो हो, चल.
हो चल बाय.
चल, आला तर पाठवून दे मग.
आम्ही खारी आणि साखरी गाव सोडलं आहे. हा पुढे रस्ता वळणावळणाच आहे आणि मध्ये असं गावच लागत नाही. नंतर मग वेळास गाव लागेल, नंतर मग वेशवी, बाणकोट वेशवी. रस्त्याला पाऊस पडला तर इकडे सावकाश जायला पाहिजे, कारण स्लिपरी रस्ते आहेत जरा इकडचे.
गावावरून बुलेटवरून प्रवास करण्याचा हा माझा पहिलाच अनुभव होता आणि तो पण पावसाळ्यातला. सोबत भाऊ होता. आम्ही दोघांनी मिळून असा हा एकत्र पहिल्यांदाच प्रवास करतोय, त्याच्यामुळे एक वेगळी एक्साइटमेंट होती. आजूबाजूला निसर्गरम्य नजारे बघत बघत आम्ही पुढचा प्रवास करत होतो. आमच्या गावावरून वेस्वीकडे जाताना मध्ये 2-3 गावं लागतात, तर त्या गावाच्या मध्ये पण काही जंगल लागतं. जंगलाचा परिसर आहे, एका बाजूला अरबी समुद्र आणि ते नजारे बघण्यासारखे होते. आम्ही ते क्रॉस करत वेसवी जेटीवरती पोहोचलो. आम्ही पोहोचलो आता वेशवी बागमांडला या जेटीवर. फेरीबोट इथून सुटणार आहे. 7चा टायमिंग आहे, पण 7:15ला सुटते. इकडे लागले बघा. आणि आम्ही इकडे येऊन आता इकडे तिकीट पण काढलं आहे. तिकीट आहे दोघांचं, एक मिनिट तुम्हाला दाखवतो. त्या बाजूला बघताय 85 रुपये, म्हणजे 85 रुपये लागलेत गाडीसकट. तर हा असा इथे मिळतं आपल्याला तिकीट. आणि हे काका इकडे पेरा टाकतायत, टाइमपास आहे तोपर्यंत इकडे. आणि पाण्याला ओटी आहे, त्यामुळे पाणी कमी आहे सध्या. पेऱ्यामध्ये काय लागतंय काय मला काय नाही, नाही काही नाही, दर्या साफ आहे. आणि सकाळचं वातावरण किती मस्त झालं आहे, प्रसन्न. आणि आम्ही एकदम टायमात पोचलो, एकदम 10-15 मिनटं अगोदरच पोचलो. आपल्याला इथून क्रॉस करून आम्ही असा तिकडून आहे ना कोलमांडले मार्गे जाणार आहोत. असा इकडून पण रस्ता आहे असा, इथून कोलमांडले श्रीवर्धन नाही जाणार आपण, इथून म्हसळ्यातून जाऊया. चला फेरीबोट निघाले आता आणि 5 मिनटं जरा अगोदरच निघाले. कधी कधी 7चा टायमिंग आहे, पाठीपुढे होतं. इकडून या साईडने वेस्वी साईडने 7, 8, 9 असा टायमिंग असतो आणि तिकडे 7:30, 8:30, 9:30 असा टायमिंग असतो. तर जास्त काय फेरीबोटीवरती गाड्या नाही आहेत, पण टायमात निघते. बरं आहे, लवकर पोचेल जरा. म्हणजे हा छोटा छोटा रस्ता आहे ना, वळणावळण असा तो पार करू आम्ही. आम्ही काही रेनकोट नाही आणले, तर रेनकोट सगळे पनवेलला झालेत. पण पाऊस नसेल तर बरं होईल. काल 2 दिवस नाही लागला आहे थोडा, रात्रीचा येऊन जाऊन आहे, रेग्युलर नाही पण येऊन जाऊन आहे. फेरी बोटीतनं उतरल्यानंतर हा अशा प्रकारचा रस्ता आहे मस्त. आता आपल्याला कोलमांडले असं करत जायचं पुढे.
तर आपल्याला फाटा लागला आता आणि आपल्याला इथून जायचं आहे राईटला म्हसळ्याकडे. हा जसवली फाटा बोलतात त्याला. आणि इथून असा मुंबईकडे जाणारा गाड आहे. इकडे ह्या साईडला श्रीवर्धन लेफ्ट साईडला, आणि सरळ गेलो की म्हसळा. इथून श्रीवर्धन पण जवळ आहे जसवली फाट्यापासून. तर आपण म्हसळ्यात पेट्रोल भरूया, गाडी फुल करूया. जसवलीवरून म्हसळ्याकडे जाणारा रस्ता आता नवीन बनलेला आहे आणि रस्ता काय सुंदर बनला आहे. वळणावळणाचे रस्ते आहेत. रस्त्याला गाड्यांची वर्दळ कमी असते, परंतु आजूबाजूला पावसाळ्यात निसर्गरम्य नजारा बघण्यासारखा असतो. आम्ही आता म्हसळ्यात पोचलोय. इथला पेट्रोल पंपमध्ये आम्ही थोडा पेट्रोल भरतोय. नंतर घाटातून जायचं आम्हाला मानगाव. नाश्ता तिकडेच करूया आपण. हो, तर जास्त नाही, 500चंच पेट्रोल भरतोय आम्ही. आपण नंतर लागला तर पुढे भरू. हां, म्हसळा सिटीच्या बाहेर आलो आपण. नेक्स्ट टाइम येऊया फहीमचा रगडा खायला. <laughs> चलो, म्हसळ्यात भरपूर सारे मंडळी आपले व्हिडिओ बघत असतात. मागच्या वेळेस मी म्हसळ्यातले व्हिडिओ केलेले. आता आपण पोहोचतोय मानगावमध्ये आणि वाजलेत 8:39. या बाजूला बघताय हे आहे मानगाव सिटी, मानगाव शहर बाजारपेठ आहे. सकाळच्या वेळेस बाजारात ती दुकानं उघडलेली आहेत. आम्हाला इकडे जवळपास कुठेतरी नाश्ता पण करायचा आहे. आणि या साईडला बघताय आपलं मानगावचं ST स्थानक. आतमधला परिसर हे जुनं हॉटेल आहे पण आणि फेमस आहे मानगावमधलं. आम्ही पोचलो आता मानगावमध्ये. तर मानगावमध्ये नाश्ता करूया, कारण घरून चहा पिऊन फक्त निघालेलो. 8:45 वाजलेले आहेत आणि गाडी लावली इकडे. जाऊया नाश्ता करायला. हे आनंद भुवन हॉटेल. या नाश्ता करायला मसाला डोसा आणि मिसळ पाव. चला, नाश्ता झालाय, आता आपण जाऊया पुढे. आणि पुढे आता बघूया कुठेतरी थांबा घेऊ. त्याच्या अगोदर बऱ्यापैकी अंतर क्रॉस करायचं आहे. तर 9 वाजलेत आणि 15-20 मिनिटात आमचा नाश्ता झालेला आहे. आम्ही मानगाव सोडला आणि पुढे पाऊस जो सुरू झाला ना तो काही विचारू नका. आम्ही रेनकोट नव्हता घेतला, कारण रेनकोट वगैरे सगळं साहित्य आमचं पनवेललाच होतं. गावाला जाताना कसं काय प्लॅनिंग नव्हतं करून गेलो, पण भिजायला झाला. मध्ये मध्ये भिजत होतो आम्ही, कारण पावसाचे सरी येतच होते. मध्ये मध्ये मोठे ढग यायचे. थोडा आम्ही थांबायला जायचो आणि परत पाऊस बंद व्हायचा, परत सुरू व्हायचो. तर मग पाऊस येजा असा सुरू होता आणि रस्त्याला नजारे बघण्यासारखे होते, परंतु मुंबई गोवा हायवे काही ठिकाणी त्याचं काम सुरू आहे आणि काही ठिकाणी बरेच खड्डे आहेत. म्हणजे अक्षरशः तुम्ही काय बोलाल तुम्हाला, म्हणजे खूप सारे ॲक्सिडेंट स्पॉट पण आहेत जिथे आपण जर काळजीपूर्वक गाडी जर नाही चालवली तर खूप काही रिस्क पण आहे. बऱ्याच ठिकाणी मध्ये मध्ये स्पीड ब्रेकर आहेत, काही ठिकाणी नवीन डांबर टाकलेली आहे, साईडला माती आलेली आहे आणि अशा रस्त्यावरून पहिल्या पावसातून प्रवास करताना थोडंसं रिस्कीच असतं. खड्डे तर एवढे आहेत की विचारू नका. आणि दरवर्षी पावसाळ्यातला हा एक ट्रेंडिंग टॉपिक असतो.
तर आता कोलाडला पोहोचलो आपण, समोर लालपरी.
रायगड जिल्ह्यामध्ये खास करून मुंबई गोवा हायवेचं काम हे रखडलेलं आहे. ते होतं, परत ते खराब होतं, परत त्याला तोडलं जातं, परत नवीन बनलं जातं. हे गेल्या 4-5 वर्षापासूनचा तोच खेळ सुरू आहे. या साईडला बघू शकता तुम्ही केवढा मोठा खड्डा आणि हा एका साईडला त्या खड्ड्यामध्ये भरपूर पाणी आणि पुढे अगदी चिखल आणि त्या चिखलावरती परत खडी टाकलेली. त्या खडीवरून तुम्ही ह्या अशा बाईकवरून किंवा स्कूटी जर असेल तर डायरेक्टली ती स्लिपच होणार आणि खूप रिस्क होतं हे सगळं. म्हणजे चॅलेंजिंग काम होतं सगळं आणि प्रत्येक प्रवासात काही ना काहीतरी नवीन शिकायला मिळतं. तसंच आम्ही पण ह्या प्रवासात बरंच काही शिकलो. असे लाँग रूट करताना प्रत्येक वेळेस चॅलेंजेस असतातच. मोटो ब्लॉगिंग करून व्हिडिओज करणं हे काही साधी सोपी गोष्ट नाही, तरी पण बरीच सारी मंडळी एक त्यांचं पॅशन म्हणून किंवा त्यांची एक आवड म्हणून, छंद म्हणून तुमच्यासोबत ते व्हिडिओज घेऊन येत असतात. तर हा एक माझा एक परतीच्या प्रवासाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी शेअर करतो आहे. परंतु रस्त्याला <laughs> एक्सपिरियन्स एकदम काय काय गोष्टी आहेत ना, एकदम खूप एकदम वाईट आलेल्या असतात. रस्ता खराबच आहे, खूपच खराब आहे. आम्ही जवळजवळ 4.5-5 तासांचा प्रवास करून फायनली पनवेलमध्ये पोहोचलो. आम्ही ठरवलं त्यावेळेतच पोहोचलो. असं प्रवास करताना कधी वेळ ठरवून नाही झाला पाहिजे, कारण प्रवासात काही ना काहीतरी अडचणी येतच असतात. परंतु पनवेलमध्ये सुखरूप पोहोचल्याचं समाधान होतं, कारण की रस्त्याला खूप सारे खड्डे होते आणि पाऊस होता त्यातल्या त्यात. पण सुखरूप घरी पोहोचलो याचं समाधान होतं आणि आपली ही राईड सेफ झाली आणि आम्ही घरी पोहोचलो.
काय करतो तू प्रांजल दीदी, कशी आहेस? चला फायनली घरी पोहोचलो. बरोबर 12 वाजता डॉट, बरोबर 12 वाजता पोहोचलो.
हा,
12 वाजले बरोबर.
एवढा लेट झाला.
काय थांबत थांबत झालं, पाऊस आलाय.
दादा आला.
ए कुठे गेलेलो आम्ही?
ते पटकन आला मुंबईला.
मग आज सुट्टी आहे?
नाही, स्कूल
आहे ना? टायमिंग झाला स्कूलला जायचा.
नाही.
फायनली घरी पोचलोय, जरा फ्रेश होऊया. आणि मानगावला थांबलो, नंतर कुठे कुठे तर थांबलो.
प्रवास कसा झाला?
जरा टायरमध्ये हवा कमी झालेली,
हे तुला पोरी मारतायत ना तुझा आवाज.
म्हणजे आम्ही जेव्हा घेतली ना गाडी सर्व्हिसिंग त्यानंतर हवा चेकच नव्हती गेली. ॲक्च्युली हवा खूपच कमी होती, एकदम कमी होती.
काय सांगताय?
त्याला वाटलं टायर पंक्चर आहे की काय.
प्रवास व्यवस्थित झाला ना?
हा प्रवास झाला व्यवस्थित. नंतर मग आलो, थोडा पाऊस आला मध्ये बराच इथे
या कुठे
इंदापूरच्या पुढे, इंदापूरच्या इकडे फुल पाऊस होता.
पगी वाट बघतोय कधीपासून, पप्पा कधी येतील. मग त्याला वाटतं मी स्कूलला गेल्यावर येतील वाटतं ना.
हा स्कूलला जायच्या अगोदर आला.
स्कूलला जात नाही आज.
अच्छा, स्कूलला जाणार ना दादा?
हा जाणार आता. ये ये पटापटा पटापटा.
हां चला पप्पा आले.
पप्पा आले, पगीचे पप्पा आले.
तुला घ्यायला काय आले? कुठली चटणी?
तुमच्या चटण्या हव्यात.
तर आज बेत आहे पावभाजीचा. पावभाजीसाठी सगळं साहित्य रेडी केलेलं आहे. दुपारची वेळ आहे आणि मुलांना पण आवडते म्हणून म्हटलं पावभाजी करूया. तर वर्षाने सगळं रेडी केलं साहित्य. टोमॅटो, कांदा, भोपळा मिरची बारीक करून घेतलं आहे. इकडे भाज्या शिजवून घेतल्या आहेत, बटाटा मॅश करून घेतला आहे, चटणी आहे, सॉरी आलं लसूण पेस्ट आहे.
चटणी नाही,
या साईडला आहे
वाटाणे शिजवले, त्याला मॅश केलं थोडं.
वाटाणे थोडेसे शिजवून घेतलेत, मॅश केले.
बटाटा कुस्करून घातला आता. आणि ह्या भाज्या आपण शिजवल्या होत्या ना, थोड्याशा मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलं, म्हणजे थोडं मॅश केलं त्याला. थोडे थोडे मॅश करायचे, एकदम पण नाही. कुठे कुठे बटाटे मोठे झाले असतील ना, तर थोडंसं असं मॅशरने थोडं मॅश करायचं.
येताना गावावरून हे रायवळे आंबे आणलेत, तेवढे गोड आहेत ना, खूपच गोड आहेत बघा. आता मी कापून घेतलेत. दुपारच्या जेवणामध्ये पावभाजीसोबत, पावभाजी खाऊन झाल्यावरती अशी गोड गोड खायला मस्त रस्सा आहे एकदम.
टेप नाही.
तर मंडळी पोचलेलं आहे घरी आणि मस्त रिफ्रेश झालेलं आहे आता. आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे प्रवास गावावरून, खास करून आपल्या गाडीवरून प्रवास केला तो. आम्ही येताना आमच्या फेरीबोटीच्या इकडून त्या रूटने आलो, म्हसळा आणि माणगावच्या इकडून हायवेने सरळ. तर रस्त्याला पाऊस भेटला. आता पण थोडा थोडा पाऊस सुरू आहे इकडे. या साईडला बघा, प्रज्ञू मस्त पावसाचा आनंद घेताना इकडे रिपरिप सुरू आहे पावसाची. आणि खास करून या व्हिडिओमध्ये दाखवायचं दुसऱ्या गोष्ट म्हणजे अपडेट आहे की मुंबई गोवा हायवेची अवस्था पहिल्या पावसामध्येच अगदी खराब झालेली आहे. खड्डे आहेत जिकडे तिकडे आणि रिस्की पॅचेस खूप ठिकाणी. आणि अजून पण पावसाळ्यात काम सुरूच आहे. म्हणजे कुठे कुठे मध्येच ब्रिजचं काम आहे तर कुठे डांबर टाकले ते निघाले. 2 दिवसापूर्वीचा पण अपडेट बघितलं ना, अक्षरशः डांबर टाकले ती उखडून साईडला होऊन काही ॲक्सिडेंट पण झालेले आहेत. तर मुंबई गोवा हायवेचं किती लोक बोलतात तरी त्यावरती कोण लक्ष देत नाही आणि ते कधी होईल ते पण समजत नाही. म्हणजे हे खास करून काम आणि रायगड जिल्ह्यामध्येच रखडलेलं आहे, बाकी पुढे बऱ्यापैकी झालेलं आहे. तर ते व्हायला पाहिजे लवकर. आणि तो प्रवास सोपा आहे गावाला जायला, पण अशा रस्त्यामुळे तो कठीण होऊन जातो. आम्ही येताना रेनकोट पण मुंबईत होते सगळे झालेले, आणि त्यामुळे थोडासा भिजायला झाला, लवकर पोचायचं होतं त्यामुळे आलो. पण जास्त पाऊस नव्हता, थांबून थांबून होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे आणि घरी आल्यानंतर मुलं खुश झाले आता. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा. तुम्हाला असेच गावाकडचे व्हिडिओज पण बघायचे असतील तर प्रवासाचे नक्की पण बनवेन मी. आता लवकर काही दिवसात जाईन, तर मुलांची शाळेची सगळी तयारी वगैरे राहिलेली ती करायची, ती करून नंतर परत एकदा गावचा प्रवास मला होईल आणि गावची काही शेतीची कामं आहे ती पण करायला लवकर जायचं आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पावसातले तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye, see you, bye.